और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कुठलेही युद्ध जिंकायचे असेल तर आपल्या हातात कुठले शस्त्र आहे त्याची ताकद ओळखून त्या युद्धात उतरावे लागते. आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आमच्या हातात मशाल हे शस्त्र दिले आहे. स्वाभिमान, निष्ठा आणि क्रांतीचे प्रतीक असलेली हीच मशाल विरोधकांना भस्म केल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील यांनी विरोधकांवर तोफ डागली. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील पनवेल विधानसभेत गावभेट दौरा करत बैठका घेत आहेत. गावागावात मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत केले जात आहे. या दरम्यान झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या दौऱ्यात त्यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळा बाळाराम पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख शिरीष घरत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे विशेष प्रतिनिधी आर सी घरत, पनवेल तालुका चिटणीस राजेश केणी, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य विला- विलास फडके, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, पनवेल तालुका संपर्क प्रमुख योगेश तांडेल, तालुका अध्यक्ष विश्वास पेटकर यांच्यासह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेल विधानसभा मतदारसंघातील चिपळे गावापासून प्रचार बैठकांना प्रारंभ करण्यात आला. भोकरपाडा, बोनशेत, विहीघर, नेरे, वाजे, शिवणसई, दुंदरे, चिंचवली, रिटघर, धामणी, धोदानी, आंबिवली, वांगणी, पाली, मोहो, शिवकर, उरसली, विचुंबे, देवद येथे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे महिलांनी औक्षण करीत मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी संजोग वाघेरेंना मिळणारा प्रतिसाद प्रस्थापितांच्या उरात धडक्या भरवणारा असल्याचे सांगताना शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळासाहेब पाटील म्हणाले की शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट तसेच मित्र पक्ष समन्वय साधत प्रचार यंत्रणा राबवत आहेत. संजोग वाघेरे पाटील यांना आघाडी मिळवून देण्यासाठी आम्ही सारे रात्रंदिवस काम करत आहोत. आमची निशाणी मशाल मनामनात रुजवण्यासाठी आम्ही समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचत आहोत. या निमित्ताने उमेदवार संजोग वाघेरे पाटील म्हणाले की नैना प्रकल्प, बहुउद्देशीय कॉरिडॉर, मुंबई ऊर्जा मार्ग या प्रकल्पांच्या जमीन भूसंपादनाच्या विषयामध्ये येथील स्थानिक भूमिपुत्र आणि शेतकरी असमाधान व्यक्त करीत आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे गेल्या दहा वर्षात खासदारांनी डोळेझाक केली. याला न्याय्य अधिकार प्राप्त करून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. शेतकरी व भूमिपुत्रांना न्याय देण्याची भूमिका घेऊन आणि या भागातील प्रश्न तडीस नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असे ते म्हणाले.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.